खोटे पैसेवाली माणसं नेमकी माने सराच्या शेजारी बसली आहेत नेहमी. काय योगायोग आहे बघा. आपले नेते प्रशांतराव परिचारक अचानक मुंबईला जावं लागलं, त्यामुळं आज ते उपस्थित राहू शकले नाहीत. आपल्या तालुक्याचे नेते दिलीप बाप्पा आज एकसष्टी आहे. मी मग बघितलं तर ते नातवाचं वय दोन वर्ष आहे. ते म्हणले माझ्या मुलीची मुलगी तेरा वर्षाची आहे, म्हणजे आज सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसव्या वर्षीच ते आजोबा झाले. त्यामुळं खरं तर एकसष्टीला वानप्रस्थ आश्रम असतो, म्हणजे सगळं सोडून वनवासात जायचं. पण राजकारणी लोकांना ते काय जमत नाही आणि आप्पासारख्या माणसाला तर कधीच जमत नाही. कारण मी अगदी एकोणनव्वदचं भीमाचं इलेक्शन बघितलं राजन मालक, त्याच्यानंतर दोन तीन इलेक्शन बघितली. म्हणजे दिलीप आप्पा म्हणजे असं ताफाच्या ताफा असायचा निवडणुकीला, पाच पाचशे पोरं बरोबर असायची. म्हणजे मोठ्या मालकाच्या त्या गाडीवर हल्ला झाला त्यावेळेला आम्ही थोडं मागं होतो, म्हणजे अतिशय काटा यायसारखा प्रसंग होता. त्यावेळेला आप्पाच्या सगळे कार्यकर्ते धडाडीनं पुढं होते. तसंच राजन मालकांचे वडील, मला आठवते मी लहान होतो, इलेक्शन झालं मोहोळला आणि कैलासवासी भीमराव महाडिक तिकडनं लोक जाऊ देना, मग अण्णांनी त्यांच्या खांद्यावर हात टाकला आणि त्या गाडीपर्यंत आणून बसवलं. म्हणजे ही वैचारिक बैठक सोलापूर जिल्ह्यातल्या नेत्यांची आहे. मग आता ज्यांची नावं घेतली, कैलासवासी गणपतराव, मोठे मालक, विजयदादा, बाबूराव अण्णा, ही जी सगळी मंडळी आहे आणि ह्या बैठकीत तयार झालेले दिलीप आप्पा आहेत. त्यामुळं राजकारणात आज यश अपयश हे विषय वेगळा आहे, पण वैचारिक बैठक तुमची चांगली आहे. एक जंटलमन सज्जन नेता अशी तालुक्यात सगळीकडे ओळख आहे.